अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आज इथं आम्ही सर्व पत्रकार मित्रांना बोलून उद्या मी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरतोय. उद्या दुपारून जाऊन आम्ही अपक्ष अर्ज भरणार आहे. साधारण दुपारी बारा एक वाजेपर्यंत आम्ही अर्ज भरतोय अपक्षाचा. आणि अपक्ष अर्ज भरण्याचं म्हणजे कारण म्हणजे माझे वडील बबन अण्णा वाजे हेही नगराध्यक्ष होते. त्या काळात त्यांनी जे पंचवीस तीस वर्ष जे सा समाजात समाजकारण, थोडंफार राजकारण हे जे झालेले तेच आम्ही पुढं नेऊन, तो वारसा पुढं नेऊन आज आम्ही वाटचाल करतो.
मागितलं होतं, परंतु भाजपने तुम्हाला तिकीट दिलं नाही, कोल्हे गटाकडून तुम्हाला तिकीट मिळालेलं नाही, काय सांगाल?
तिकीट मागितलं होतं पण त्यांनी दिलं नाही, काही कारणास्तव दिलं नसेल. पण ज्या वेळेस मी सुरुवातीपासून जे जनतामध्ये फिरतोय आपल्या वार्डावाईज, तर त्याच्यामध्ये मला प्र लोकांची प्रति प्रतिसाद खूप छान मिळतोय. त्याच्यामुळं आता मला काय थांबूशी वाटत नाही, म्हणून मी उभं राहायचा निर्णय घेतलेला आहे. असे तर पुष्कळ पक्षांच्या ऑफर आलत्या, पण मला अपेक्षा आमच्या पक्षाकडून होती, पण ते जर नाही म्हणले तर पण आता जनता मला काय थांब थांबून देत नाही, त्याच्यामुळे मी अपक्ष उद्या उमेदवारी भरतोय.
ओके.